नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते पोलीस भरतीच्या जागा या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. तर येणाऱ्या दहा दिवसामध्ये जाहिरात पण प्रसिद्ध होऊ शकते. तर काही पोलीस आयुक्तालयामार्फत एकूण जागा किती रिक्त आहे याची माहिती जाहीर केलेली आहे. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा, नाशिक परिक्षेत्रातील जिल्हानिहाय माहितीप्रमाणे खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. तर नाशिक परिक्षेत्रातील बघा, तर नंदुरबार या ठिकाणी एकूण एकशे एकावन्न जागा भरल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भरतीकरिता जाहिरात देण्याचे एकूण रिक्त पदे नंदुरबार एकशे एकावन्न, जळगाव एकशे सदोतीस, अहमदनगर पंचवीस आणि धुळे सत्तावन्न. नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, धुळे यामध्ये एकूण जागेची संख्या जाहीर केलेली आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, धुळे जिल्ह्यामार्फत एकूण सत्तावन्न जागा भरल्या जाणार आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा भरल्या जाणार आहे हे संपूर्ण दिलेलं आहे. यामध्ये एस सी, एस टी, विजा अ, भजक, भजड, विमाप्र, O B C, E W S, open या कॅटेगरी जागा या ठिकाणी राहणार आहे. नंतर आहे अहमदनगर जिल्हा. यामध्ये बघू शकता तुम्ही पोलीस शिपाई व पोलीस शिपाई रिक्त पदाची कप्पीकृत आरक्षणानुसार माहितीबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी एकूण पंचवीस जागा भरल्या जाणार आहे पोलीस शिपाई या पदाच्या. लक्षात ठेवायचा, पंचवीस जागा असणार आहे पोलीस शिपाईच्या. तर बघा मित्रांनो, नाशिक ग्रामीण मार्फत पण आपल्या जागा या ठिकाणी प्रसिद्ध केलेल्या आहे. बघा, एकूण त्र्याण्णव जागा या नाशिक ग्रामीणमध्ये भरल्या जाणार. लक्षात ठेवायचं, त्र्याण्णव जागा या नाशिक ग्रामीणमध्ये भरल्या जाणार आहे. तसेच नंदुरबारमध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहे तर संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. टोटल एकशे एकावन्न जागा असणार आहे पोलीस शिपाई या पदाच्या. यामध्ये एस सी, एस टी आणि तसेच सर्वच कास्टच्या जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, ह्याच्या संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पोलीस भरतीच्या जागा ज्या आहेत ते जिल्ह्यानुसार जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. सद-, सध्या फक्त सात आठ जिल्ह्यांनी आपल्या जागा जाहीर केलेल्या आहे. आणखी काही जिल्ह्यात जागा लवकर जाहीर केल्या जाणार आहे. संपूर्ण जागा जाहीर झाल्यानंतर पोलीस भरती जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.